तर मी तुम्हाला मस्त रेडी झालेली दिसते. तर सगळ्यांचं आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मस्त आम्ही बाहेर चाललोय. तर सगळ्या जोड्या जोड्या आहे, कुठे चाललोय काय ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर चला आता निघतोय. अंशू, तिचे पप्पा सगळे पण मस्त खाली गेलेले आहे. तर चला.
दोनचा टाकून घेऊ.
म्हणा रे गणपती बाप्पा मोरया.
मग महिना बिना म्हणल्यावर दोनचा टाकूनच घेऊ.
आत्ता आम्ही निघालो होतो नाशिकला जाण्यासाठी. तर सगळेजण होते मस्त. तर पहिले काही प्लॅन नव्हता केलेला की कुठे जायचं काय. तर सगळ्यांचा असा अचानकच प्लॅन झाला. तर इकडे पूजा, मी मस्त गप्पा मारत होतो. सुजाता, आरती आणि कैलास भाऊ मागे बसलेले होते. इकडे रोहित भाऊ ड्रायव्हिंग करत होते. तर सगळे एकत्र आले की खूप छान वाटतं. तर आज आहे ना खूप दिवसांनी आमचा असा काही बाहेर जाण्याचा प्लॅन ठरलेला होता. तर मग आम्ही सगळ्यांनी एक म्हणजे सगळेजण गणपती बघायला म्हणत होते, पण मग गणपती बघणं काही शक्य नव्हतं. त्यामुळे मग आहे ना अचानक वाटेमध्ये सगळ्यांना शॉपिंग वगैरे करायची होती. पण मग पहिले म्हटलं की आता दिवसभर नाशिकला काय करणार आहे आपण शॉपिंग सोडून. तर मग आमचा पहिन्याला म्हणजे त्र्यंबकेश्वरला जाण्याचा प्लॅन ठरला. पहिल्यांदाच चाललेलो होतो आम्ही तिथे. कसा झाला इथपर्यंतचा सगळ्यांचा प्रवास?
एकदम भारी झालाय.
आणि आपण कुठे आलोय?
आपण आलोय सागर स्टेट.
<laughs> घ्या. तर आता नाशिकला आलेलो होतो. तर सगळ्यांना भूक लागलेली होती. तर म्हटलं सगळेजण नाश्ता करायचं म्हणत होते. तर फायनली आम्ही मुलांसाठी पेस्ट्री आणि आमच्यासाठी तंदूर रोल असं ऑर्डर केलं होतं. तर ऑर्डर यायला वेळ होता आणि आम्ही इथे थांबलेलो होतो तोपर्यंत. राहुल भाऊंनी दहीवडा. पूजाने काय ऑर्डर केलंय? हिने मॅडम काय ऑर्डर केलंय? सेम सेम आहे का? मिस्टरांसारखं घ्यायचं ना. <laughs> तर फायनली आमचे तंदूर रोल वगैरे आलेले होते आणि मिस्टर, रोहित भाऊ, कैलास भाऊ ऑर्डर घेत होते सगळ्यांच्या. तर इकडे सगळ्यांचा नाश्ता करून सगळेजण मस्त बाहेर आलेले होते. आणि आत्ता आहे ना गाडीमध्ये मिस्टर आणि रोहित भाऊ बसलेले होते. तर निघायचंच होतं आम्हाला. झाला का पोटभर अंशूचा? हा, अंशूचा नाही झालं. काय झालं?
आम्हाला फक्त आम्हाला 10 वाले वेपन्स घ्यायचे भाऊ.
हो, गाडी थांबा बरं का तुम्ही.
हा, बोल.
माग कोण आहे? जोडी काय माग?
तर सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो आता पुढच्या प्रवासाला. तर आता आम्ही डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला पहिन्याला चाललेलो होतो. तर कोणी तिकडे पहिले गेलेलं नव्हतं, त्यामुळे आम्हाला रस्ताही माहीत नव्हता. तर आम्ही मॅपवर टाकलेला होता आणि त्यानंतर आहे ना वातावरण तर खूप छान होतं मस्त. तर इकडूनच दिसायला लागलेलं होतं नाही का, वातावरण खूप छान आहे बाहेरचं, ढगाळ वातावरण होतं सगळं. तर पाऊस राहतो त्र्यंबकेश्वरला कायम. जेव्हा कधी आपण जातो ना त्र्यंबकेश्वरला तेव्हा कायम कंटिन्यू पावसाळ्यामध्ये पाऊस चालूच असतो. पण आम्ही गेल्यानंतर आहे ना जरा उघडलेलं होतं आणि आम्ही काही ओले झालो नाही. तर सगळ्यांना भीती होती की आता तिकडे गेल्या ओलं होतो की काय, घरून काही तयारीत नव्हतो आलेलो आम्ही, त्यामुळे मग कपडे कोणीच आणलेले नव्हते एक्स्ट्राचे, ओलं झालं तर बदलायला. त्यामुळे मग सगळ्यांचं हा नाही हा नाहीच चाललेलं होतं तिकडं जाण्यासाठी. पण मग एकदा म्हणजे ठरवलं आम्ही की तिकडेच जाऊ असं. तर आता रस्त्याने खूप छान वाटत होतं, मस्त हिरवगार. आणि पहिन्याला आहे ना दुग्गरवाडी धबधबा म्हणून आहे, तर तिथे आम्हाला जायचं होतं. तर आत्ता निघालेलो होतो आम्ही, 2 ते 3 किलोमीटर बाकी होतं, पण रस्ता खूप खराब होता. तुम्हाला दिसत असेल की रस्ता जरा खराबच होता, थोडाफार खराब रस्ता लागला, नाहीतर बाकीचा रस्ता चांगला होता. फक्त जेव्हा धबधब्याजवळ म्हणजे माणूस जातं ना, थोडंफार अंतर राहतं 2 ते 3 किलोमीटर, तेवढाच रोड आम्हाला खराब लागला.
तर नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर आता फायनली आम्ही आलेलो आहे पहिन्याला. तर नॉर्मली थोडासा पाऊस चालू आहे इकडे आणि आमची चिल्लर पार्टी तर थंड होणार आहे सगळे. शिवला शिवला मस्त, सगळ्या मुलांना मस्त मजा वाटते ना गौरी? भाऊ चला ना, कंटाळा आलाय का? जाऊ द्या, ओला जाऊला ना तर आपण मस्त काय जुडिओला जायचंय ना, हा मग त्या कपडे घेऊ.
तर फायनली आम्ही आता धबधब्याकडे निघालो होतो. मुलं तर आमच्याही अगोदर पळत होती पुढे.
पूजाला थंडी वाजली का? खूप जास्त थंडी वाजली पूजाला. आणि आम्हालाही माहीत नव्हतं इकडे यायचंय, अचानकच आमचा प्लॅन ठरला नाशिकला आल्यानंतर.
तर दुग्गरवाडी धबधब्याकडे जाण्यासाठी ना एका व्यक्तीचे 30 रुपये घेतात. तर आम्हालाही माहीत नव्हतं की तिथे चार्जेस आहे असं. तर पहिले आम्ही चार्जेस काढले तिथे, तिकीट वगैरे काढले आणि त्यानंतर आता आम्ही निघालो होतो. तर भरपूर लांब होतं, आम्हाला 1 किलोमीटर सांगितलं पण जवळपास भरपूर लांब होतं ते. आणि इकडे ना राहुल भाऊ मस्त आहे ना काकड्या घेत होते सगळ्यांसाठी. तर छान असं वातावरण होतं आणि थोडंसं जंगलातूनच जावं लागतं. तर सगळ्यांना थोडी थोडी भीती वाटतच होती, कारण की अगदी पाऊलवाट छोटी होती आणि सगळेजण मस्त पण एन्जॉय करून चाललेले होते सगळेजण. आणि आता थोडंसं पुढे आल्यानंतर इथे परत आम्हाला एक गेट लागलं आणि त्यानंतर इथून खाली खूप जास्त उतरून जायचं होतं. तर इथं फोटोशूटसाठी आम्ही थांबलेलो होतो.
तर मुलंही थांबली आमच्यासोबत. आणि खाली निघाल्यानंतर आहे ना एकदम घनदाट जंगलातून रस्ता होता असं म्हणायला हरकत नाही, कारण की रस्त्याच्या दोन्ही पण साईडने ना पूर्ण झाडे होती आणि त्या झाडांमधून म्हणजे एक वाट होती, पाऊलवाट छोटीशी. तर आम्ही सगळे एकत्र असल्यामुळे आम्हाला भीती नाही वाटली, पण
भाऊ पळायचं नाही का जानवर दिसतोय.
हळूहळू
जर एकटं असले ना तर नक्कीच भीती वाटेल, कारण की आम्ही एवढे होतो म्हणून आम्हाला काही वाटलं नाही.
चला.
तुम्हाला दिसत असेल की कसा छोटासा रस्ता आहे आणि दोन्ही साईडनी म्हणजे जंगल आहे.
सुजाताचा माझा डिनर होईल, सुजाताचा ब्रेकफास्ट होईल, असं काहीतरी काय
तर तिथे जाणारे भरपूर लोक होती आणि पण आम्हाला काही एवढं खाली जायला जमलं नाही, कारण की इथून उतरताना सगळे दमलेले होते. तर भरपूर लांब आलेलो होतो आम्ही. गाडी जिथून लावलेली होती ना तिथून 2.5 ते 3 किलोमीटरचा प्रवास आम्ही पायी पायी चालून केलेला होता. आणि आता सगळे मुलं पण आमचे एवढे पायीच चालले. आणि थोडंसं खाली उतरून आल्यानंतर इथे परत एक रिकामा स्पेस होता, म्हणजे झाडे वगैरे थोडी कमी होती इथे.
आम्हाला आहे ना 1 किलोमीटर सांगितलं होतं पण
पण 2 किलोमीटर निघालंय, त्याच्यामुळे जास्त.
हा, आणि खूप जास्त उतरायला होतं.
हा.
तर इकडे ना सगळ्यांना उतरून आल्यानंतर गरम झालेलं होतं, कारण की ना हवा यायलाच त्या जंगलामध्ये अशी जागा नव्हती. पाऊस तर पडत होता पण गरम तर होत होतं, कारण की आणि धबधब्याच्या जवळ गेल्यानंतर अजून जास्त गरम व्हायला लागलेलं होतं, एकदम उष्ण वातावरण होतं तिकडे. आणि इकडे आता सगळे पण आहे ना धबधबावरून दिसत होतं आम्हाला. तर तिथं पोचलेलो होतो आम्ही आता जवळच. तर तुम्हाला दिसत असेल तर खूप छान व्ह्यू होता इथून, म्हणजे छान वाटत होतं मस्त एकदम डोंगरातून हिरवगार याच्यातून सफेद सफेद <laughs> पाणी पडताना दिसतंय ना, तर खूप छान वाटत होतं. तर बघू म्हटलं अजून थोडे पुढे जाऊन की किती खाली येते. तर आम्ही अजून थोडेसे पुढे गेलो आणि मिस्टर बघा ना, मिस्टर अजिबात ऐकत नव्हते. तर मिस्टर अगदी कड्याला जाऊन उभे होते. तर मी खूप बोलत होती पण ते काही ऐकायला
चला निघा.
आणि म्हटलं आपण डायरेक्ट धबधब्या पशी जाऊ, तो धबधबा एवढा खाली आहे.
तयारच नव्हते. आणि त्यानंतर इकडे मस्त सगळ्यांचं फोटोशूट चालू झालेलं होतं. तर आम्ही ना खाली नाही गेलो जास्त, कारण की परत वरती मुलांना एवढं चढवलं नसतं, त्यामुळे मग एवढं काही खाली गेलो नाही. आणि इकडे मस्त आमचंही फोटोशूट चालू होतं, पूजाचं माझं. तर आम्ही सगळ्यांनी छान असं मस्त फोटोशूट केलं तिथे आणि 1-1.5 तास तिथंच थांबलेलो होतो सगळ्यांचे फोटो वगैरे होईपर्यंत. आता शिव अंशूचंही इकडे मस्त फोटोशूट चालू होतं, मुलेही इकडे मस्त रमली होती, खेळत होती आणि छान वाटत होतं. सगळेजण मस्त मुले म्हणजे अशी छान रमलेली होती. पूजा आणि रोहित भाऊंचं इकडे मस्त फॅमिली फोटोशूट चालू होतं आणि आता आमचं मस्त कपल फोटोशूट इकडे चालू होतं. तर सगळे आम्ही फोटो वगैरे काढले. तर 1-1.5 तास तर आमचा इथेच गेला, तर सगळ्यांचे फोटो काढण्यात आणि सगळेजणांनी आम्ही इथे मस्त एन्जॉय केला. तर आमचे मुलेही छान इकडे खेळत होती. तर वर चढून आलो त्यानंतर तर पाऊस सुरू झालेला होता आणि खूप असे म्हणजे दाट जंगलामध्ये आम्ही तिथं थोडा वेळ जरा बसलो.
मिस्टर आणि रोहित भाऊ पुढे आलेले होते. आम्ही येईपर्यंत मग त्यांनी गाडी वगैरे आणली पुढे. आणि इकडे ना थोडासा म्हणजे आम्ही जेव्हा येत होतो तेव्हा आम्हाला थोडा पाऊस लागला, तर सगळेजण थोडेसे ओले झालेले होते, म्हणजे असे थंडी वाजलेली होती. तर सगळ्यांनी मस्त चहा घेतला. आत्ता इकडे सगळ्यांना शॉपिंग करायची होती. तर इकडे माझं आणि मिस्टरांचंही बोलणं चालू होतं. मी बोलत होते की मिस्टर आज मला शॉपिंग करून देणार आहे असं. तर मस्करी चालू होती आमची, पण मी आवाज म्यूट केला इकडे. आणि इकडे आम्ही सगळ्या लेडीज मस्त ज्वेलरी बघत होतो. तर इथे झुडिओमध्ये आलेलो होतो आम्ही आणि सगळ्यांची छान अशी शॉपिंग झालेली होती.
डिस्कस काय चालू आहे सगळ्यांचं? जेवायला लेडीज पार्टी का? शॉपिंग झाली का पूजा तुझी?
सगळ्यांची शॉपिंग झाली, फक्त आता लेडीज
कोणी घेतले शूज? शूज कोणी घेतले? राहुल भाऊंनी घेतले का शूज? <laughs> मिस्टर खेळत आहे का?
तर आता सगळ्यांची शॉपिंग झाल्यानंतर फायनली आता आम्ही निघालो होतो घरी जाण्याकडे. तर आता रस्त्यामध्ये ना गणपती बसलेले, तर भरपूर सारे गणपतींचे मंदिरं आम्हाला लागली, पण मला काही जायचं नव्हतं मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर रस्त्याने जे दिसेल ते मी शूट केलं गणपतींचे डेकोरेशन. तर खूप छान नाशिकच्या गणपतींचे म्हणजे डेकोरेशन केलेले होते. तर छान छान मंदिरंही म्हणजे असे इकडे बघू शकता तुम्ही. तर पूर्ण लाईट शो होता, तर खूप छान छान असे लाईट शो. आणि इकडे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे डेकोरेशन केलेले होते. तर खूप छान वाटत होतं. असं वाटत होते की त्या ठिकाणी जाऊन फोटो वगैरे काढावे, पण ते काही शक्य नव्हतं. आणि आता आम्ही मुंबई नाक्यावर होतो. तर इकडे छान असं आपले क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा मस्त पुतळा आहे इथे आणि सावित्रीबाई फुले. तर इथेही भरपूर लोक येतात आणि फोटो वगैरे काढतात. तर संध्याकाळी छान वाटतं इथेही. तर मस्त केलेले आहे ते पण नाशिकमधला सर्कल तोही छान केलेला आहे तिथे. आणि आता आम्ही निघालो होतो.
तर फायनली आमची नाशिकची ट्रिप झाली आणि त्यानंतर सगळे भरपूर थकले, सगळ्यांची शॉपिंग वगैरे झाली आणि रस्त्यात जे जे दिसेल ते ते आम्ही बघितलं आहे, म्हणजे गणपती वगैरे. तर आता आम्ही आलो आहे संस्कृती हॉटेलला. तर 8:30 8:45 झाले, तर यायला पण बराच उशीर झाला आणि मुले मस्त तिकडे मागे खेळत आहे. तर चला आता मध्ये जायचं आहे. तर सगळेजण थकले, चला. अंशू हाय. अंशूला खूप जास्त मज्जा वाटते हा.
अजून जोरात नाही, मागे झाड आहे झाड. ए घाबरली ती, घाबरली ती, घाबरली. काय चाललंय? बसा बसा, चला.
इकडे आता आम्ही सिन्नरमधल्याच हॉटेलमध्ये आलेलो होतो, संस्कृती. तर इकडे सगळेजण मस्त झोके खेळत होते आणि आता आम्ही दिलेली ऑर्डर पण आता आली होती टेबलवर. तर सगळेजण मस्त छान जेवण करायला बसलेली होती, मुलंही बसलेली होती आणि दिवसभर सगळे फिरून जरा थकलेली होती. आणि आता आहे ना आम्ही मुलांना पहिले जेवू घालून घेत होतो. तर मुले स्वतःच्या हाताने पण खातात. तर अंशूला दाल खिचडा सांगितलेला होता, अंशूचा दाल खिचडा अजून येत होता. आणि त्यानंतर आता आमचा आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. तर चला उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना शुभरात्री.